राम राम म्हणून तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपण पुण्याला चाललो. इथं आपण आकुर्डीमध्ये, आकुर्डी त्यांचं नाव आहे आकुर्डी. तर आपण इथनं जाणार रेल्वेने आणि बाकी पुण्यातून नगर जाणार, अहिल्यानगरला. तर आता ट्रेनचा वेट करतो आपण. पाहू आता किती टाईम लावते ट्रेन, मग जाऊ. आपण पुणे जंक्शनमधून बसलो, तिथं एवढी गर्दी होती ना आणि घाई पण होती. आपली सुटली होती ट्रेन, आपण पटकन विचारलं आणि आपण चढलो ट्रेनमध्ये. बाकी पुणे जंक्शनमधून ही धरली, तिकडं समोर आहे पुणे जंक्शन आणि ही ट्रेन आहे. तर आता जाऊ. आता एवढी गर्दी होती ना, भयानक गर्दी. मी मुंबईमध्ये पण एवढी गर्दी नाही पाहिली, खूप गर्दी. तर बाकी आता जाऊ. घाई होती आपल्याला आणि गर्दी पण होती, खिशातनं फोन पण काढता नाही आला. तर जाऊ आता आणि भेटू तुम्हाला. भावांनो, आपण पोहोचलो अहिल्यानगरला, <clears throat> पाहू शकतो पाठी ही. तर आता आपल्याला घ्यायला फोन केलता भावाला, तर येऊ राहिले तो. आपण पुणे जंक्शनवरून बसलो. बाकी म्हणजे एवढी गर्दी आहे ना तिकडं स्टेशनला, मी मुंबईला नाही पाहिली हो एवढी गर्दी. गर्दी, ट्रॉफिक, काय ट्रॉफिक आहे. त्या दिवशी एसटीने येताना एवढा ट्रॉफिक लागला मध्ये. पुणे तिथं काय ऊन काय, आणि खूप ऊन आहे भाई तिथं. पुणे तिथं काय ऊन आहे, खूप ऊन आहे. तर आता जाऊ. बाकी इथं काहीतरी काम चालू वाटतं. फोन केला, येतोय तो, मग आपण जाऊ. तर भावांनो, आपण पोहोचलो. बाकी हे आपल्याला घ्यायला आले ते बॅग घेतो.
आता मला दाखव.
तर आता जाऊ. हाय करा ना राव तुम्ही.
हाय.
चला आता जाऊ. आपण पोहोचलो. आपले बॅग वगैरे इथं ठेवली. इथं कोणाचं सेटअप आहे का?
बाकी आता हातपाय तोंड वगैरे धुवू, म्हणजे आता जेवायला बसणार डायरेक्ट, हातपाय तोंड नंतर घेतो. तर जेवू आता. बाकी जेवायला हे जेवायला बसलो. तर आपण आलोत आणि जेवायला बसलोत. इथे चपाती, मटकीची भाजी. तर जेवू आणि भेटू मग.
आणि याच्यात हे पण आहे.
याच्यात अजून काहीतरी आहे, बटाटा आहे याच्यात. तर जेवू आणि भेटू तुम्हाला. भावांनो, आपण जेवण वगैरे केलं आणि जेवल्यानंतर आपण एक सिनेमॅटिक एक व्हिडिओ शूट केला 31 डिसेंबरसाठी. तो आपण सोडला आहे आपल्या मिनी vlog इंस्टावरती ते चॅनल आहे, त्याच्यावरती आपण टाकला तो व्हिडिओ. तर जा त्याला सपोर्ट करा. बाकी आता आपण जिमला जाणार आहे. बाकी मध्ये तो व्हिडिओ म्हणजे काढला, एडिट वगैरे केला, सोडला. तर आता जाऊ जिममध्ये, भेटू तुम्हाला डायरेक्ट आता जिममध्ये गेलो. तर भावांनो, हे दोघं मी एक तिघं यांच्यामध्ये. तर आता जाऊ आपण जिमला.
जिमला.
तर भावांनो, आपण पोहोचलोत जिममध्ये. नाही जायचंय अजून. चपला पाहून तुम्हाला कळेल इथं किती जण आहेत. <laughs> अजून तिकडं पण आहेत काही भरपूर जण. तर भावांनो, आपण आता जिमवरून आलो, तिथं सॉन्ग वगैरे चालू होते, गाणे वगैरे चालू होते, त्याच्यामुळे आपण तो आवाज पूर्ण कट केला. तर आता आलो बाहेर जिमवरून, तर आता जाऊ रूमवरती जाऊ. भावांनो, आता गाडीवर बसलो तर जाऊ आता. तर भावांनो, आपण पोहोचलो रूमवरती. रूम बरीच मोठी आहे. इकडं किचन, बाकी इकडं, बाकी अजून इकडे आहे. तर आता जेवण वगैरे करू. दाखवतो तुम्हाला जेवण काय काय असते ते मेसचं. तर आपण जेवायला बसलो, जेवायला पनीर आणि चपाती. तर जेवू आणि भेटू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओवरती. जय शंभू नारायण.